कन्हैयानगर ते सिंदखेड राजा रस्ते दोन दिवसाला चार अपघात एस टी महामंडळाचा होत असेल तर माहिती घेऊन संबंधित अधिकाऱ्याला कळवितो, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची प्रतिक्रिया. जालना शहरातील कन्हैयानगर ते सिंदखेड राजा चौफुली रस्त्यादरम्यान आतापर्यंत चार एस टी महामंडळाचा अपघात झालेला आहे. आज दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजेच्या दरम्यान एस टी महामंडळाचा आणि ट्रकचा अपघात होऊन पंधरा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. माजी मंत्री अर्जुनराव खोतकर आक्रमक झाले आहेत. या संदर्भात आज दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजेच्या दरम्यान माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी बोलताना सांगितलंय, दोन दिवसाला चार अपघात होत असेल तर यंत्रणेनं पाऊल उचललं पाहिजे. गांभीर्यानं घेतलं, आरटीओने, परिवहन विभागाने, पोलीस विभागानं लक्ष दिलं पाहिजे. माहिती घेऊन संबंधित विभागाला कळवणार असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी केलं आहे.
चौफुली ते नाव कन्यानगर चौफुली आतापर्यंत चार बसचे अपघात झालेले आहे. त्याच्यामध्ये प- आज सकाळी प- पंधरा प्रवासी जखमी झालेले आहे. यासाठी राज्य सरकारकडून किंवा अ, वन विभागाला काही तक्रार वगैरे करणार?
की जर दोन दिवसामध्ये चार अपघात होत असतील तर यंत्रणेने या संदर्भामध्ये तातडीनं पावलं उचलली पाहिजेत आणि गांभीर्याने घेतलं पाहिजे. आर टी ओने सुद्धा, परिवहन विभागाने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, अ, पोलीस विभागाने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. मी अ, माहिती घेतो आणि या संदर्भामध्ये संबंधित विभागाला कळवतो. धन्यवाद.